मग त्यांना ते वापस ते पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे काय काम आहे दुसऱ्या पोलीस प्रशांत महाजनला हेडक्वॉर्टर स्टेशनमध्ये धुलिवंदनाचा दादा धुलिवंदनाचा एक फोटो आहे तो असा त्यांची बॉडीला आहे सांगते की आमचं काय झालं बघा आम्ही काही करू शकत नाही तुम्ही जर तो फोटो बघितला की महाजन साहेब राजेश पाटील यांच्यासोबत जी एक टीम आहे त्यांचं असं त्यांची बॉडी लँग्वेज कशी सांगते की आमचं काही होत नाही प्रशासन आमचं काही करू शकतो आहेत बरं की नाही त्यांची ही वागणूक चालणार नाही अजिबात मी बोलेनच बोलो की नाही ज्यांच्या त्यांच्यावरती शंका आहे जे स्वतःची मतदारी सुंदर असेल असं चालणार नाही निलंबित निलंबन केल्यानंतर देखील आणि बदली केल्यानंतर देखील जर का इथे येत असतील इथे वावरत असतील त्यांचा काय संबंध इथे असं नाही भावाच्या सगळ्या शरीरावर एवढे डाग आहेत कायतर्फ करायला करायला इकडे होळी खेळते हे त्यांना थोडं तरी वाटायला पाहिजे होत की आपण होळी कशी खेळली पाहिजे बरं इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे तुम्ही सगळे राज्यातील लोक इथं यायलात आणि केजला ते धुळवड खेळते सगळे आणि ते पण यांना घेऊन किती चुकीची गोष्ट आहे समज देण्यापेक्षा त्यांना समज समजायला स्वतः पाहिजे ना असं महाजन जे आहे ते महाजन फक्त त्याची बदली केली आहे त्याची बदली न करता त्याला बडतप करा आणि जे पाटील जे आहे पी एस आय त्याला कायमस्वरूपी त्याचे त्याला सहा आरोपी करा दोन सहा आरोपी करण्याच्या लायकीचे गुन्ह्याचे माणसे आहेत ह्यांनी सहा तारखेला त्या दिवशी विष्णू चटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस तारखेला तेव्हा ते प्रश्न आणलेले जे फरार आरोपी आहे त्यांच्या सोबतच साहेब किंवा पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा फरार आहे दीड वर्षापासून ते फरार आरोपी यांच्यासोबत आहे तिथे पीएसआयला दीड वर्षापासून फरार असलेला तीनशे सात मधला आरोपी